चैतन्य परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज अण्णा श्रीक्षेत्र नारायणपूर यांच्या कृपा आशीर्वादाने पारनेर तालुक्यातील वडझिरे श्री विठ्ठल मंदिर ते श्रीक्षेत्र नारायणपूर या पायीदिंडी पालखी सोहळ्याचे प्रस्थान मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबरला श्रीक्षेत्र नारायणपूरला झाले. या दिंडीचे नेतृत्व हरिभक्तपरायण बजरंग महाराज मोरे हे करत आहेत. दिंडीचे हे सलग एकोणीसावे वर्ष आहे. वडझिरेवरून दिंडी देवी भोयरे निघोज मार्गे जाताना जवळा, करडे, पारगाव, सुपा, जेजुरी, भिवडी असे सहा मुक्काम करून पालखी सातव्या दिवशी पंचवीस डिसेंबर रोजी दत्त जयंती सोहळ्यासाठी नारायणपूरला पोहोचते. नारायणपूरला दिनांक चोवीस डिसेंबरला यज्ञकुंड तेवीसवा वर्धापन दिन, दिनांक पंचवीस डिसेंबरला आलेल्या दिंड्यांचे स्वागत व सायंकाळी सात वाजून तीन मिनिटांनी भव्य दिव्य श्री दत्त जयंती सोहळा, तर दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी पालखीतून ग्राम मिरवणूक, चंद्रभागा स्नान, दत्त जयंती सोहळा, प्रवचन होते. महाप्रसादाने तेथील कार्यक्रमाची सांगता होते. त्यानंतर दिंडी वडझिरेला परत येते व दिंडी सोहळ्याची सांगता होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषाने अवघा वडझिरे परिसर दुमदुमून गेला होता. प्रस्थान प्रसंगी तुळशीराम मोरे व दादाभाऊ बोरकर यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. वडझिरे व परिसरातील भाविक भक्त मोठ्या उत्साहाने या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी प्रतिक्रिया देताना काय म्हणालेत हरिभक्तपरायण बजरंग महाराज मोरे, याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
चैतन्य परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज अण्णा श्री क्षेत्र नारायणपूर यांच्या कृपा आशीर्वादाने आधिपत्याखाली वडझिरे ते श्री क्षेत्र नारायणपूर पायी दिंडी पालखी सोहळा वर्ष एकोणीसावे. प्रथम वडझिऱ्यावरून निघाल्याच्या नंतर जवळा, जवळ्याच्या नंतर दुसरा मुक्काम करडे, तिसरा मुक्काम पारगाव, चौथा मुक्काम सुपा, पाचवा मुक्काम जेजुरी आणि सहावा मुक्काम भिवडी आणि त्याच्यानंतर दत्त जन्म सोहळ्यासाठी नारायणपूरला पा पालखी सोमवारी पोहोचते.
किती दिवस चालते पालखी?
ही सर्व सात दिवस सात दिवस आठव्या दिवशी दत्त जयंती होते आणि नवव्या दिवशी वडझिरेला दिंडीची सांगता होते, पूर्ण रिटर्न रिटर्न सांगता होते. अशा पद्धतीने सर्व भावी भक्तांच्या सहकार्याने आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने ही दिंडी सोहळा यशस्वीरित्या पार पाडला जातो.
ईश्वराची झाली दाटी रे बा विठ्ठला,
ईश्वराची झाली दाटी रे बा विठ्ठला.
ईश्वराची झाली दाटी रे बा विठ्ठला,
ईश्वराची झाली दाटी रे बा विठ्ठला.
रे
वा विठ्ठला तू ये रे वा विठ्ठला.
नवी माझी ओवी ग अनुसया निर्मळ.
ओवी माझी ओवी ग अनुसया निर्मळ.
आला घर चालोनी,
ऐसा आला घर चालूनी,
ऐसा आला घर चालोनी,
ऐसा कोणी देव घ्या कोणी, ऐसा आला घर चालूनी,
ऐसा आला घर चालोनी,
ऐसा आला घर चालूनी,
ऐसा आला घर चालोनी. श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त सद्गुरु दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हातात त्रिशूळ दिगंबरा,
हातात त्रिशूळ दिगंबरा,
हातात त्रिशूळ आला घर चालूनी.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐसा आला घर चालोनी.
देव घ्या कोणी.